अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मंदिरांची प्राणप्रतिष्ठापना येत्या बावीस जानेवारी रोजी होत आहे. तब्बल पाच शतके संघर्ष करून अखेर त्या जागेवर पुन्हा एकदा रामलल्लाला विराजमान करण्यात येणार आहे. या शुभमुहूर्ताची कायमस्वरूपी आठवण राहावी या उद्देशाने अनुलोम सामाजिक संस्थेकडून महाराष्ट्रातील काही श्रीराम भक्तांना प्रभू श्रीरामांची मूर्ती प्रदान करण्यात येत आहे. ही मूर्ती मिळण्याचं भाग्य लक्ष्मी टाकळी, तालुका Pandharpur येथील समाजसेवक औदुंबर मोहन पोतदार यांना लाभले आहे. पंढरीत निघालेल्या प्रभू श्रीरामाच्या भव्य प्रतिकृतीचे मिरवणुकीदरम्यान यॉन येथे प्रणव परिचारक यांच्या हस्ते श्री पोतदार यांना सदर श्रीरामाची मूर्ती प्रदान करण्यात आली. ही मूर्ती आपल्या नित्यपूजेत असायला हवी. धनुष्यधारी श्रीराम आपल्या नित्यस्मरणात असायला हवेत. ही मूर्ती आपल्या कुटुंबियांवर, पुढील पिढ्यांवर राष्ट्रभक्तीचे संस्कार करीत राहील या उदात्त हेतूने अनुलोम संस्थेनं ही मूर्ती प्रदान केली आहे. यावेळी संस्थेचे मराठवाडा सहविभाग प्रमुख अमोल नराळे, सोलापूर उपविभाग प्रमुख पांडुरंग शिंदे, Pandharpur भाग जनसेवक रामेश्वर कोरे, संतपेठ येथील वस्तीमित्र अजित किलारे आदी उपस्थित होते. याबाबत बोलताना श्री पोतदार व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढीलप्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली.
पांडुरंग बापू शिंदे, मी अनुलोम या सामाजिक संस्थेचा सोलापूर उपविभाग जनसेवक असून आमच्या या संस्थेचे मराठवाडा अ, विभागाचे सहविभाग जनसेवक माननीय
अमोलजी नराळे
अमोलजी अ, आज या ठिकाणी अ, औदुंबररावजी पोद्दार, अ, राहणार लक्ष्मी टाकळी यांना अनुलोम या संस्थेच्या माध्यमातून माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी अ, अनुलोम या संस्थेचे मागील दोन हजार सोळापासून शासकीय योजनामध्ये अ, काम करीत असून ही सामाजिक संस्था तळागाळातील समा तळागाळातील सर्वसामान्य नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याचं काम करते. तर अशा या सामाजिक काम म्हणजेच आजपर्यंत जे काही श गोरगरिबांना जे शासकीय योजना मिळवून दिले आहेत, हे एक दैवी काम आहे आणि ह्या दैवी कामासाठी आपल्या प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद आपल्या या वस्तीमित्रांच्या पाठीशी असावेत आणि त्यांच्या देव्हाऱ्यावरती कायमस्वरूपी आपल्या प्रभू श्रीरामांचे पूजन व्हावे या व्यापक उद्देशानं माननीय देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी आपल्या अनुलोमच्या महाराष्ट्रातील सर्व अ, वस्तीमित्रांना ही प्रभू श्रीरामांची मूर्ती, अ, पंचधातूची मूर्ती देव्हाऱ्यावरती पूजन करण्यासाठी प्रदान केलेली आहे.
मूर्ती प्रदान प्रदान केली.
अशा किती जणांना आणि कुठली कुठल्या कुठल्या शहरात आणि किती मूर्त्या दिल्या?
या संदर्भात आमचे सहविभाग जनसेवक माहिती देतील.
मी अमोल नराळे, मराठवाडा सहविभाग जनसेवक. आपल्या या अनुलोम संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक भागामध्ये जवळपास बत्तीस आपल्या वस्तीमित्रांना आपण या मूर्ती प्रदान करतो आहे.
प्रत्येक भागामध्ये जसे आपले बत्तीस वस्तीमित्र आहेत, त्याच्या प्रत्येक वस्तीमित्रामध्ये नंतर पुन्हा त्या त्या वस्तीमध्ये स्थान मित्र आहेत. अशा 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 अनुषंगाने आपण त्या बत्तीस वस्तीमित्रापैकी आपल्या या Pandharpur भागामध्ये औदुंबरजी एक आहेत, त्यांच्याशिवाय असे एकतीस आणखीन वस्तीमित्र या ठिकाणी आहेत.
दोन मिनटं थांबा, फोन करतो. दोन मिनटं थांबा, फोन करतो. बातमी चालू आहे.
सर्वांना तुम्ही
सर्वांना आपण मूर्त्या देतो.
म्हणजे भाग म्हणजे विधानसभा बरं का.
हां.
मी औदुंबर मोहन पोद्दार, लक्ष्मी टाकळी. आज जी अनुलोमच्या माध्यमातून मला जी पंचधातूची मूर्ती दिली या, ते जे नरेंद्र मोदी साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, ह्यांनी साक्षात रामाला माझ्या घरी पाठवल्यासारखं मला वाटतंय. एवढा आनंद झाला आहे की मला सांगता येईना. का तर जर Pandharpur तालुक्यामधून मी लक्ष्मी टाकळी गावचा एक सामाजिक कार्यकर्ता, त्याच्यासाठी फडणवीस साहेबांनी मला पत्र देऊन माझ्या घरी पंचधातूची मूर्ती देऊन माझं अ, सन्मान केला. याबद याबद्दल मी नरेंद्र मोदी साहेबांचं, फडणवीस साहेबांचं आणि आमच्या Pandharpur चे जिल्ह्याचे आमदार प्रशांतजी मालक यांचं मनापासून आभार मानतो.